इथे खारवलेली मोठी मोठी मच्छी आहे. हा पोपट मासा आहे का? कसा किलो देता?
500 रुपये किलो.
हा पोपट मासा आहे, 500 रुपये किलो देतात. आणि हा?
अक्का घेतला 1200 रुपये.
अख्खा 1200 रुपयाला देणार हा. हा कितीला देणार? हा कितीला देणार?
ती सुरमई ओरिजिनल.
ती कशी किलो?
800 रुपये किलो. अख्खी घेतली 400 रुपये किलो.
400 रुपये. आणि मुशी मासा तो कसा किलो?
तो 600 रुपये, 500 रुपयाचा.
500 रुपयाला देणार मुशी मासा. आणि हा कुठला मासा आहे?
कुप्पा मासा.
कुप्पा का? तो कसा किलो आहे?
तो अख्खा डायरेक्ट 150 रुपये, 100 रुपये पीस.
100 रुपयाला तुम्हाला अख्खा मिळून जाईल. आणि ही तुकडी कशाची?
ते मोठे मासा आहे, मोठे मोठे मोठा मासा आहे.
मोठा मासा तो कसा देतो तुकडी?
काटा बिटा 150 पाव.
150 रुपयाला पाव. आणि हा?
तो पण मोठेचा मोठा मासा आहे. 200 रुपये पाव.
200 रुपये पाव. इथे सोडे सुद्धा आहेत पॅकेटमध्ये पॅक केलेले. हा कितीला एक पॅकेट देता?
150 रुपये.
150 रुपयाला एक. सोड्यांचं तुम्हाला 150 रुपयाला एक पॅकेट मिळून जाईल. आणि हे तुकडे कसले आहेत?
डोके.
मोठे आहेत का?
डोके डोके.
डोके का? हे डोके सुकवलेलं आहेत मिठामध्ये. आणि हे बोंबील कसे आहेत?
650.
650 रुपये किलो बोंबील आहे. इथे पोपट मासा आहे मोठ्या साईजमध्ये खारवलेला. ही वाम आहे सुकवलेली. सोडे कसे किलो देता? 1800 रुपये किलो का ते? आणि हे कसे किलो आहेत? 1600 रुपये किलो आहेत. मोठी साईज आहे. मावशी, बांगडा कसं दिला?
100ला 4 आहे, 100ला 6 आहे.
100ला 4 का?
आणि हे 6.
हे 100 रुपयाला 4 बांगडे मिळतील तुम्हाला. आणि हे बांगडे आहेत, हे 100 रुपयाला 6 मिळतील. आणि सोडे कसे दिले?
थोडे 1800 रुपये.
1800 रुपये किलो का? मोठी साईजमध्ये सोडे आहेत, 1800 रुपये किलोने मिळतील. याच्यामध्ये काही कमी नाही का करणार?
करू घ्या, 1700 करू.
100 रुपये कमी करून देतील इथे.
हे 800 आहे, हे 1000 आहे.
हे छोटे साईजमध्ये आहेत, हे 800 रुपये किलो आहेत आणि हे 1000 रुपये किलो. इथे भरपूर सारी अशी मच्छी आहे. जवला कसा दिला?
300 रुपये किलो.
जवला 300 रुपये किलो आहे.
250ला भेटेल.
आणि आंबाडी?
450 रुपये किलो.
याच्यात पण कमी करणार का काय? आंबाडीमध्ये नाही कमी करणार. इथे वाकटे आहेत.